महेशदादांची हॅट्रिक चुकवण्यासाठी भोसरीत आघाडी एकवटली, पण हॅट्रिक हुकेल असे वाटते का? भोसरीत युतीचं ठरलं, मात्र आघाडीत लांडगे, गव्हाणे, उबाळे की आणखी कोण? पैलवान आमदार महेश लांडगे हे सलग दोनदा भोसरीतून निवडून आलेले आहेत. आता ते हॅट्रिकवर आहेत, पण ती चुकवण्यासाठी यावेळी आघाडीने कंबर कसली असून ही खेळी यशस्वी होणार का ते जाणून घेऊयात आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक उत्तम कुटे यांच्या या स्पेशल रिपोर्टमधून. महेश दादा हे दोन हजार चौदाला मोदी लाटेतही पहिल्यांदा आमदार म्हणून भोसरीतून अपक्ष निवडून आले. दोन हजार एकोणीसला ते भाजपकडून दुसऱ्यांदा आमदार झाले. महायुतीत भाजपकडूनच त्यांचे तिकीट दोन हजार चोवीसलाही जवळपास नक्की असून ते हॅट्रिकवर आहेत. मात्र ती हुकवण्यासाठी महाविकास आघाडीने कंबर कसली आहे. वजनदार आमदारांची हॅट्रिक चुकवण्याचे त्यांनी ठरवले आहे. मात्र हा त्यांचा डाव यशस्वी होतो का हे येत्या दोन महिन्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर कळणार आहे. भोसरीत महेशदादांचे तिकीट नक्की झाल्यात जमा असल्याने महायुतीत तिकिटाचा घोळ नाही, त्यामुळे तेथे त्यांच्यात त्यासाठी रस्सीखेचही नाही, कारण जिथे ज्याचा आमदार ती जागा त्यांची असे सूत्र महायुतीतील तिन्ही पक्षांनी मान्य केलेलं आहे. मात्र तेथे महाविकास आघाडीत व त्यातही शरद पवार राष्ट्रवादी आणि ठाकरे शिवसेनेत मोठी चुरस आहे. मात्र या दोन पक्षांच्या तीन प्रमुख दावेदारांची म्हणजेच ठाकरे शिवसेनेचे रवी लांडगे, सुलभा उबाळे आणि शरद पवार राष्ट्रवादीचे अजित गव्हाणे बुधवारी दिनांक पंचवीस रोजी एकत्रित बैठक झाली. त्यात आघाडीचा उमेदवार कोणीही असो त्यामागे दमदारपणे उभे राहण्याचे ठरले. तसे झाले तर युतीची आणि पर्यायाने महेशदादांची वाट येथे अवघड होणार आहे. त्याला इतरही अनेक कारणे आहेत. लोकसभेत युतीविरुद्ध राज्यात लाट दिसली, त्याला भोसरी ही अपवाद नाही राहिली. हे मुख्य आणि मोठे कारण महायुतीची भोसरीत वाट बिकट करणारे असेल. त्या परिस्थितीत तेवढा काही फरक आताही पडलेला नसल्याचा आघाडीने दावा केलाय. तर लाडक्या बहिणी साथ देतील असा प्रतिदावा महायुतीने केलाय. दुसरीकडे महेशदादांचे काम दमदार असल्याने त्यांना हरवणे तेवढे सोपे नाही, पण एकीच्या बळावर आघाडी ही किमया करू शकते. त्यात लांडगे विरुद्ध लांडगे अशी लढत होते की दोन वेळा शिवसेनेच्या तिकिटावर भोसरी विधानसभा लढलेल्या सुलभा उबाळेंविरुद्ध महेश लांडगे अशी लढत होते की नव्या दमाचे आणि भोसरीकरांसाठी आश्वासक चेहरा असलेले, ज्यांना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा अनेक वर्षाचा दांडगा अनुभव आहे आणि आपल्या कार्यकुशलतेच्या जोरावर ज्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामे केलेत, ते शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित गव्हाणे यांनी प्रचाराची पहिली फेरी पूर्ण करत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या असून त्यांना मतदारांचाही चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय. अशातच महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून अजित गव्हाणे यांना उमेदवारी मिळाली तर त्यांचे नातेवाईक असलेले माजी आमदार विलास लांडे यांचेही कार्यकर्त्यांचे जाळे आणि भोसरी विधानसभा मतदारसंघात त्यांची असणारी ताकद याचाही अजित गव्हाणे यांना फायदा होईल.
अजित गव्हाणेंविरुद्ध महेश लांडगे असा सामना जर भोसरी विधानसभा मतदारसंघात झाला तर निश्चितच महाविकास आघाडीची ताकद महेश लांडगे यांना या मतदारसंघातून हॅट्रिक करण्यापासून रोखू शकते. त्या जोडीने स्थानिक नगरसेवक रवी लांडगे, अजित गव्हाणेंनीही आपली ताकद पूर्ण लावली तर ते आघाडीच्या पथ्यावर पडणार आहेत. दुसरीकडे लोकसभेला महायुतीच्या विरोधात जनमत राज्यात दिसले. भोसरीचा समावेश असलेल्या शिरूर लोकसभेतून आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे निवडून आले. ही बाब युती तथा लांडगेंच्या विरोधात जाणारी आहे, कारण ओघवते वक्तृत्व आणि करिश्मा असलेले कोल्हे हे आघाडीचे स्टार प्रचारक राहणार आहेत. आघाडीचा उमेदवार भोसरीत कोणीही असो, आम्ही एकत्रित काम करणार आहोत, त्याच्या मागे उभे राहणार आहे, असे गव्हाणे आणि लांडगे यांनी कालच्या बैठकीनंतर आपला आवाजशी बोलताना सांगितले. ठाकरे शिवसेनेचे प्रदेश संघटक एकनाथ पवार यांनी या बैठकीसाठी पुढाकार घेतला होता. तर भोसरीत महाविकास आघाडी एकवटल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचा दावा त्यांनी या बैठकीनंतर केला. आघाडीने भोसरीत परिवर्तन करायचे ठरवलंय असे ते म्हणाले. तो खरा ठरतो हे लवकरच कळणार आहे. हे दावे प्रतिदावे आणि या घडामोडींवर आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा.